नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. आढावा बैठक कशी हाताळायची असते आणि कामे कशी उरकून घ्यायची हे सांगलीचे पालकमंत्री सुभाष देशमुख यांना माजी मंत्री जयंत पाटील यांनी दिले दाखवून. कल्याणमध्ये शेतकऱ्यांचं उग्र आंदोलन, शेतजमिनीच्या मालकीवरून नेवाळी पेटलं, पोलिसांच्या गाड्या जाळल्या. कोल्हापुरात चित्रपटाच्या बोगस ऑडिशन घेणाऱ्या निर्मात्याला अखिल भारतीय मराठी चित्रपट मंडळाच्या सदस्यांनी दिला चोप. यंदाचा नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार ज्येष्ठ रंगकर्मी मोहन जोशी तर युवा पुरस्कार सुबोध भावे यांना जाहीर. बावीस जुलै रोजी होणार नागठाणे येथे पुरस्कार वितरण. आणि कोल्हापूर अंबाबाई मंदिरातील श्रीपूजक व नगरसेवक अजित ठाणेदार यांना पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यासमोरच महिलांनी कपडे फाटेपर्यंत केली मारहाण.